जन्मांतरीची भेट. उत्तर गुजरात म्हणजे एक वाळूचा समुद्रच आहे. इथे माणसांचा पायरव फारसा नाही. अशा जागी थोडेसे वाळलेले गवत, त्याच्या मुळ्या ह्यामुळे वाळू जरा तरी चिकटून कठीण झालेली असते. पण माणसांच्या पायाखालची वाट आली म्हणजे घोट्यापर्यंत पाय भुसभुशीत वाळूत रुततात. महाराष्ट्रातील कठीण काळी माती किंवा डोंगरावरील काळी कातळं ह्यावर चालायला सरावलेले आमचे पाय या वाळूत चालायला अगदी नाखुश असायचे. पण तरी ह्या वाळूला आम्ही रोज शतशः धन्यवाद देत होतो, कारण हिच्याच मायेच्या पांघरुणाखाली जतन झालेली 10-15 हजार वर्षापूर्वींच्या मानवांची संस्कृती आम्हाला गेल्या वर्षी सापडली होती. गेल्या वर्षी दगडाची हत्यारं, खाऊन टाकलेल्या प्राण्यांची हाडं, दात अशा कितीतरी वस्तू आम्हाला मिळाल्या होत्या. पण यंदा त्या काळातील माणसेही या वाळूखाली पुरलेली आढळतील ह्या आशेनं मोठी सामग्री घेऊन आम्ही आलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आणि आमची कामकरी मंडळी खणतीच्या जागी निघालो. सर्वांनी मिळून खपून यंदाचं खणायचं क्षेत्र आखून खुंट्या ठोकून निश्चित केलं. 16 फूट लांब आणि 6 फूट रुंद अशा 4 फूट अंतरावरच्या दोन क्षेत्रात एकदम सुरुवात केली. एका खड्ड्यावर मी काम पाहत होते आणि दुसऱ्यावर आमचे प्रमुख होते. आणि आम्ही दिवस संपता संपता थोडी थोडी दगडाची हत्यारं मिळू लागली. दुसऱ्या दिवशी परत काम सुरू केलं. गेल्या वर्षीप्रमाणेच खूप अवशेष सापडत होते. आम्ही सारखे त्यांची नोंद करत होतो, पण माणसाचे अवशेष काही मिळाले नाहीत. <clears throat> पहिला खड्डा खूप खोल गेला. सांस्कृतिक अवशेष संपले म्हणून तो टाकून नव्या खड्ड्याला सुरुवात केली. <clears throat> एक दिवस माझ्या खड्ड्यात उभी असताना मला माझ्या नावाने जोराजोराने हाका ऐकू आल्या. वर आले तो माझे सहकारी जवळजवळ धावतच येऊन म्हणाले, चला चला लवकर, माणसाची कवटी सापडली. मीही उल्हासाने पुढे झाले व नव्या खड्ड्यात उतरून पाहिले तो पिवळसर गोल असं काहीतरी मातीतून बाहेर डोकावत होतं. सर्व कामकऱ्यांना दूर सारून लहान सुरी, दाभण यांच्या साहाय्याने माती हळूहळू उकरली. तो पदार्थ मोकळा केला. तो काय, एक मोठा गुळगुळीत गोटा आढळला. आमची निराशा हसण्याखाली लपून काम पुढं चालू केलं. थोड्या वेळाने मला परत बोलावणं आलं. काय उगीच दगड उकरायला बोलवता कोण जाणे असं पुटपुटत मी वर आले तो माझे सहकारी वर खड्ड्याच्या काठाशी पुढ्यात एक मोठं ढेकूळ घेऊन बसलेले दिसले. पहा पहा, आम्ही काय काढलंय ते. ह्या वेळेला गोटा म्हणून काढला तो कवटीच निघाली.
मी पाहिली तो खरंच मातीच्या ढिकळात रुतलेली ती एक कवटी होती. ती मी पुढ्यात घेऊन सुरी, दाभण, कुंचले यांच्या साह्याने साफ करू लागले व बाकीची मंडळी माझ्याभोवती गोळा झाली. छावणीत प्रत्येकाची कामं ठरलेली होती. चित्रकार, भूपर्यवेक्षक खड्ड्याचे, अवशेषांचे फोटो, चित्रे काढीत, नकाशे तयार करीत. आमचे मुख्य सर्वांवर देखरेख करीत. <clears throat> पण मुख्यत्वे करून ते प्रागैतिहासिक काळातील दगडांच्या हत्याराचे एक निष्णात संशोधक होते. मी मनुष्याच्या कवट्या आणि हाडं ह्यांचा मुख्यत्वे अभ्यास केलेली होते, म्हणून माणसाचे हाड दिसले की माझ्या ताब्यात द्यायचे असं ठरलं होतं. एकीकडे मी कवटी साफ करत होते आणि एकीकडे तोंडाने माझ्या सहकार्यांना कवटीचे विशेष सांगत होते. ही पाहिलीत ना, मातीच्या दाबानं कवटीची कशी चिपटी झाली. कवटीच्या निरनिराळ्या हाडांच्या शिवणी उसवून मध्ये मध्ये फटी पडल्यात. कवटी एका म्हाताऱ्याची होती. दात जिवंतपणीच पडून हिरड्या बुजल्या होत्या. खालची हनवटी दात जाऊन हिरड्या झिजून अरुंद झाली होती. दुर्दैवाने म्हाताऱ्याच्या इतर हाडांचे अवशेष फारसे सापडले नाहीत. आता ह्यापुढे स्वच्छ करून फोटो काढावे म्हणजे जास्त बरे असं ठरलं. म्हाताऱ्याच्या पाठोपाठ थोड्या अंतरावर एक सबंध सांगाडा सापडला. त्या माणसाचे हात छातीवर एकमेकांवर ठेवले होते. उजव्या हाताचा पंजा डाव्या कोपऱ्यावर आणि डाव्याचा उजवा कोपऱ्यावर. पाय मुडपून ठेवले होते. पण सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे चेहऱ्यावरच्या डाव्या बाजूला कपाळापासून ते हनवटीपर्यंत साफ घाव बसून केवढी फट पडली होती. हाड अगदी कापलं गेलं होतं. आणि इतक्या सहस्त्रकांच्या अवधीनंतरही पाहणाऱ्याच्या हृदयात भीतीची चमक उठत होती. माणूस अगदी तरणाबाण पुरुष होता. जेमतेम 25-30 वर्षाचा असेल नसेल. कामकरी सुद्धा स्तब्ध होते. शेवटी म्हातारा हिरोजी म्हणाला, बाई, हा माणूस लढाईत मेलेला असणार. त्याच्या शब्दाबरोबर सगळ्यांना वाचा फुटली. आमच्या साहेबांचा तरुण मदतनीस म्हणाला, हो हो, हा जवान लढाईत मेला आणि त्याच्या दुःखाने त्याचा म्हातारा बाप मेला. माझी आणि सांकळी यांची दृष्टादृष्ट झाली आणि आम्हाला दोघांनाही हसू लोटले. दुसऱ्या दिवशी आदल्या दिवशीच्या सांगाड्या पलीकडे एक 5-6 हातावर एक कुत्रं पुरलेलं आढळलं. कुत्रं कसं बुवा मेलं? मंडळी विचारत होती.
पण त्या कुत्र्यामुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली. कुत्रा काही आपोआप मेलेला नव्हता. त्याच्या डोक्यात दगड घालून त्याला ठार मारलं होतं. त्या जुन्या वसाहतीत एक माणूस, बहुधा पुरुष, मेला असला पाहिजे आणि त्याला पुरताना त्याचे नोकर चाकर, हत्यारं आणि त्याचा विश्वासू कुत्रा सगळ्यांना मारून पुरले असले पाहिजे, असा मी उलगडा केला. तो सगळ्यांना पटला आणि काम दुप्पट उत्साहाने सुरू झालं. गेल्या वर्षी आम्हाला कितीतरी अवशेष सापडले होते, पण त्यांनी माझ्या मनाला असा चटका लावला नव्हता. यंदा मात्र गतकालातील जीवनाच्या ह्या अद्भुत आविष्काराने माझं मन भारावल्यासारखं झालं. माझ्या ताब्यात आलेले सांगाडे नीट उकरून, मातीसकट वर उचलून, मेणवून, त्यांना कापडाच्या लांब लांब पट्ट्यांनी घट्ट बांधून, कापसात गुंडाळून ट्रंकेत ठेवणं वगैरे कामं मदतनीसांच्या साहाय्याने चालली होती. पण मन मात्र मुळीच ठिकाणावर नव्हतं. हिवाळ्याच्या दिवसात दाट धुक्यातून पलीकडे पाहण्याचा प्रयत्न करावा, धुकं क्षणमात्र विरळ होऊन पलीकडे काहीतरी ओळखीचं दिसल्याचा भास होऊन ती वस्तू परत धुक्यात गुरफटून जावी, असं काहीतरी मला झालं होतं. मी टेकडावर उभं राहून एकदा चहूकडे नजर टाकली. वाळूचा दर्या अनंत पसरला होता. <clears throat> खाली तळं एखाद्या गोल आरशासारखं नितळ पसरलं होतं. त्यावर लहानशी सुद्धा लाटेची सुरकुती नव्हती. समुद्र कधीच असा नितळ नसतो. कधी कितीही शांत असला तरी लाटांच्या लहान लहान टेकडा त्यावर असायच्याच. तसेच अगदी लहान लहान उंचवटे ह्या वाळूच्या समुद्रावर वाऱ्याच्या दिशेने पसरले होते. पण ते काही पाण्यातल्या लाटांसारखे अव्याहत खालीवर हलत नव्हते. ह्या लाटा जणू थिजल्या होत्या. मी त्या लाटांच्या एका उंचवट्यावर उभे होते. दोन्ही बाजूला उथळ खोळगट भाग होता. त्या पलीकडे दुसऱ्या लाटांचे उंचवटे दिसत होते. क्षितिजापर्यंत अशा वाळूच्या लाटा पसरल्या होत्या. 10-15 हजार वर्षांपूर्वीही त्या अशाच असणार. हे टेकाड असेल पण जरा ठेंगणं असणार. आता त्यावर गेल्या 15 सहस्त्रकांच्या वाळूचे थर साचलेत. त्यावेळी ही रानटी माणसं इथे वस्ती करून होती. अशाच तळ्याचे पाणी पित होती आणि आणि धुकं क्षणभर बाजूला झालं होतं. अज्ञाताच्या पलीकडे ओळखीचा चेहरा दिसल्यासारखा वाटला, पण परत सर्व धुक्यात बुडून गेलं. सबंध दिवस असाच गेला. रात्री निजले तीही विमनस्क अवस्थेतच. मन आणि शरीर कशी श्रांत झाल्यासारखी झाली होती.
मी ताडकन उठले. कसला तरी मोठा कोलाहल चालला होता. माझ्या नावाने हाका ऐकू येत होत्या. कसल्या तरी भीतीने मी बिचकल्यासारखी झाली. पण कोलाहल वाढला. छे, मला गेलंच पाहिजे. मी चालत जाऊन दाराच्या कडीला हात घातला. इतक्यात विजेच्या दिव्याचा झोत माझ्या अंगावर पडला. कोण आहे असा माझ्या सहकार्याचा परिचित आवाज कानावर पडून मी जागी झाले. माझे पाय लटपटत होते, तोंडाला कोरड पडली होती. मी ये, जरा बाहेर जाऊन येते असं उत्तर देऊन मी खोलीबाहेर सोफ्यात आले. थंडीच्या कडाक्यात माझं अंग शहारलं. बाहेर ठेवलेल्या माठातील बर्फासारखं गार पाणी मी घोटभर प्यायले. पाणी इतकं गार होतं की पाण्याचा घोट तोंडातून पोटापर्यंत पोचला. ती सबंध वाट जणू बर्फानी कापीत कापीत गेल्यासारखं वाटलं. त्यामुळे माझी झोप पार उडाली. मी शुद्धीवर आले. अंधारी रात्र होती. उत्तर गुजरातची कडक थंडी पडली होती. स्वच्छ गडद आकाशात तारे चमकत होते. सर्व सृष्टी अगदी निस्तब्ध शांत होती. मी डोळ्यावरून हात फिरवला. एक निश्वास टाकला. खूप रडल्यावर घसा दुखावा, छाती जड व्हावी तसं मला वाटलं. पण मी का उठले? मला कसलं स्वप्न पडलं होतं काही आठवेना. मी परत आत गेले आणि माझ्या कोपऱ्यात जाऊन पडले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्हाला ती सापडली. पहिल्यांनी तंगडीचे हाड मोकळे झाले, त्यामुळे माणूस असल्याचा सुगावा लागून कामकऱ्यांना दूर सारले आणि आम्ही लहान लहान हत्यारांनी सावकाशपणे हाडांच्या अनुरोधाने माती उकरून सबंध सांगाडा मोकळा केला. पायाची हाडं उघडी पडल्यापासून मला शंका आली होती. सबंध सांगाडा दिसू लागल्यावर तर शंका फिटली. कुत्रा पाहिल्यापासून बाईचा सांगाडा मिळणार म्हणून वाटतच होतं. हा घ्या मिळाला, मी म्हटलं. म्हणजे हिलाही मारून टाकली काय? माझ्या विद्यार्थ्यांनी प्रश्न केला. त्यात काय संशय? स्वर्गात जसे नोकर चाकर व विमानी कुत्रा लागतो तशी बायको नको का? त्याच्या प्रश्नाला उत्तर दिलं. पण ही बाईच कशावरून? सांकळी यांनी मला विचारलं. मी त्यांना व इतरांना सांगाड्याची कमरेची हाडं, हाडांचा हलकेपणा, डोक्याच्या काही विशिष्ट हाडांच्या खुणा यांची माहिती देऊ लागले.
ते व्याख्यान संपल्यावर सर्व मंडळी उठली. हे पहा, सांगाडा आता तुमच्या ताब्यात देतो. तुम्ही फोटोसाठी नीट साफ करून ठेवा. अजून ऊन फार आहे. 2 तासांनी सूर्य मावळायला आला म्हणजे नीट बेताचा प्रकाश पडेल, तेव्हा फोटो घेऊ. आम्ही पलीकडे काम सुरू करतो. तुम्हाला कोणी मदतनीस पाहिजे का? श्री संकाळिया म्हणाले. मी मानेनेच नकार दिला आणि सर्व मंडळी निघून गेली. मी एकटीच त्या खड्ड्यात राहिली. वरून ऊन रणरण तापत होतं. मी वाकून हलक्या हातानं सांगाडा न चाळवता हाड अन हाड, दाभण, चाकू, कुंचला यांच्या सहाय्यानं साफ करत होते. 15,000 वर्षांनी मातीच्या पांघरुणातून बाहेर पडून त्यांना सूर्यदर्शन देत होते. बाई पुरुषाप्रमाणेच पाय मुडपून, हात छातीवर ठेवून आणि डोकं कुशीला वळवून पुरलेली होती. पण पुरुषाचा देह केवढा दिसत होता आणि हिच्या हाडाची जोडी केवढ्याशा लहान जागेत मावली होती. शरीराची हाडं साफ करून माझे हात डोक्याकडे वळले. एवढं लहानसं डोकं होतं. घडणही मोठी नाजूक वाटली. तिच्या गुळगुळीत कवटीवर माझी बोटं फिरत होती आणि मन यंत्राप्रमाणे नोंद करत होतं. डोक्याचा मागचा भाग जरा फुगीर आहे बरं का, आणि हे कपाळ जरा अरुंदच आहे. माझा दाभण डोळ्यांच्या खाचेतून माती उकरू लागला. डोळ्याची खाच साफ झाली. ही नाकाची हाडं, त्याखालील भोक रुंद रुंद आहे. नाक बसकं आणि रुंद होतं वाटतं. गालफडाची हाडं लहानच आहेत. माझे हात जबड्यापाशी पोचले. हाडांचा रंग पिवळसर काळसर मातीच्या रंगासारखा होता. पण जबड्यावरून ब्रश फिरताच दात उघडे पडून उन्हात चकाकले. माझं हृदय धडधडत होतं. जवळच्या खड्ड्यात आणि काठावर आमच्या माणसांच्या बोलण्याचा आवाज मी जणू स्वप्नात ऐकत होते. अक्कलदाडा आलेल्या दिसत नाहीत. फारच तरुण होती. ही नोंद मला नकळत मनात होत होती. पण माझं अंतःकरण काही विलक्षण हुरहुरीने, औत्सुक्याने भरून गेलं होतं. त्या डोळ्यांच्या खाचात मला बुबुळं हलल्यासारखी वाटली. ते लखलखते दात मागल्या ओळखीने हसल्यागत भासले. माझी बोटं तिच्या अरुंद निमुळत्या हनवटीशी गुंतली होती, पण हृदय आर्तपणे त्या सांगाड्याला विचारत होतं, तू ती मीच का ग? तू ती मीच का ग?